राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारा आरोप काँग्रेसने केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने तब्बल अठराशे कोटींच्या बाजार मूल्याची चाळीस एकर वतनाची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये विकत घेतल्याचा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. सपकाळ यांनी म्हटलं की ज्या जमिनीची किंमत हजारो कोटी आहे, ती जमीन पार्थ पवार यांनी कवडीमोल भावात बळकावली. त्यात स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त पाचशे रुपये भरले गेले. हा व्यवहार म्हणजे सरळ सरळ शासनाची फसवणूक असून अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यावा. काँग्रेसने टोला लगावत म्हटले की शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत सारखं मोफत कसं मागता असं सांगणारे अजित पवार स्वतः मात्र फुकटात जमीन घेतात. हा आपला तो बाब्या दुसऱ्याचं ती कार्ट प्रकार असून तब्बल एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे. अमेडिया कंपनीचे भागभांडवल फक्त एक लाख रुपये असून या कंपनीला I T park उभारण्याची परवानगी शासनाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत दिल्याचाही काँग्रेसने आरोप केला आहे. या सर्व व्यवहारात शासनाच्या महसूल विभागाला तब्बल एकशे बावन्न कोटींचा फटका बसल्याचे समोर आले आहे, असा गंभीर आरोप देखील करण्यात आला आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी काँग्रेसने केली आहे. या व्यवहाराशी संबंधित सर्व अधिकारी आणि निबंधकांना तत्काळ निलंबित करण्याची मागणीही सपकाळ यांनी केली. दरम्यान या प्रकरणामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर राजकीय दबाव वाढला असून विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी तीव्र केली आहे.